साताऱ्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे या महिला डॉक्टरनं मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून आत्महत्या केली. या घटनेचा आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आलाय. या घटनेतील मयत पीडित तरुणीला न्याय मिळवून देण्याची गरज असताना या घटनेचं राजकारण केलं जात आहे. आरोपीला वाचवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतंय. खुद्द महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची भूमिकाच शंकास्पद आहे. त्यांनी कोणतीही चौकशी पूर्ण होण्याच्या अगोदर डॉक्टर महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे ओढण्याचं काम केल्याचा आरोप मंचच्या वतीनं करण्यात आला. चाकणकर यांच्या भूमिकेचा निषेध करत आज मंचच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळी मूक आंदोलन करण्यात आलं. यावेळी चाकणकर यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली.
आम्हाला दाद मिळावी, न्याय मिळावा ही अपेक्षाच आमची आता भंग पावलेली आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी त्यांच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, कारण महिला आयोगाचं जे काम होणं अपेक्षित आहे ते होताना दिसत नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज मूक निदर्शनं केलेली आहेत.
आंदोलनात माजी नगरसेविका भारती पोवार, अनिता काळे, ॲडव्होकेट तमन्ना मुल्ला, वृषाली कवठेकर, सुलभा भणगे, सीमा पाटील, अनिता गवळी, ज्योती डोंगरे, अनिता बावडेकर, भारती खिल्लारे, गीता हसूरकर, चंदा बेलेकर, अंतिमा कोल्हापूरकर, रेहाना मुरसल, उज्ज्वला चौगले, अलका सनगर यांच्यासह महिलांनी सहभाग घेतला होता.